लक्षतिर्थ वसाहत इथल्या मशिदीचं पाडलेलं अनधिकृत शेड Kolhapur महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता पुन्हा उभारण्यात आलंय. तसंच इथं प्रार्थनेलाही सुरुवात झाली आहे. यावर तातडीनं कारवाई करावी, न्यायालयाच्या आदेशाचा भंग करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी हिंदुत्ववाद्यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. कोल्हापुरातील लक्षतिर्थ वसाहत इथल्या गुंजुटे कॉलनीत प्रार्थना स्थळ आहे. या प्रार्थना स्थळाच्या परिसरातील जागेवर अनधिकृतरित्या शेड उभारण्यात आलं होतं. या प्रकरणी हिंदुत्ववाद्यांनी वेळोवेळी तक्रारी देऊन महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतर हे अनधिकृत बांधकाम काढण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून तिथं पुन्हा नव्यानं शेड उभारण्यात येऊन या जागेवर प्रार्थना घेण्यास सुरुवात झाली आहे. गेल्यावेळी हे बांधकाम उतरवताना आठवडाभर Kolhapur मध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. आताही त्याच ठिकाणी अनधिकृतरित्या बांधकाम केल्यानं परिस्थिती पुन्हा बिघडणार आहे. त्यामुळं महापालिका प्रशासनानं ही जागा त्वरित ताब्यात घ्यावी, पोलिसांनी बंदोबस्तात हे शेड उतरवावं आणि तिथं प्रार्थनेला मनाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी दीपक देसाई, गजानन तोडकर, उदय भोसले, मनोहर सोरप, संदीप सासने, शिवानंद स्वामी, निरंजन शिंदे, अक्षय ओतारी, सुनील सामंत, अभि पाटील, प्रमोद सावंत यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.